मध्ये महाराष्ट्रामध्ये बघण्याची इच्छा नाही का? कारण बॅनर लागतायत वेगवेगळ्या, Congress चे बॅनर लागतायत, Congress चे प्रदेशाध्यक्ष भावी मुख्यमंत्री म्हणून त्यांचे फलक आहेत.
तर बघा, कार्यकर्ते हे फलक लावतात, कार्यकर्त्यांची इच्छा असते फलक काहीतरी विचित्र लावला, भारी लावला तर बातमी व्हावी, टीव्हीवर बघून अरे माझा फोटो आला वगैरे. त्यामुळे कार्यकर्त्यांनी काय फलक लावले याला काही महत्व नसतं. शेवटी नेते हे ठरवत असतात, लोक हे ठरवत असतात. त्यामुळे फलकावर एवढी चर्चा करू नये. सुप्रियाताई मोठ्या नेत्या आहेतच, केंद्र लेवलला त्यांचा जो संपर्क आहे तो फार जबरदस्त आहे सर्व पक्षामध्ये आणि खूप चांगलं काम येत्या काळामध्ये त्या करणार आहेत. तुम्ही जर परवा बघितलं, दिल्लीला साहेब जेव्हा गेले होते तेव्हा सुप्रियाताईंनाच घेऊन गेले होते आणि तिथं जी काय हालचाली चाललेल्या आहेत, अजून काय त्यांचं अं, सगळ्यांची चर्चा काही योग्य पद्धतीने चालली असे वाटत नाही एनडीएची. त्यामुळे पुढच्या काही दिवसामध्ये काहीही होऊ शकतं हे आपण सगळ्यांनी ध्यानात ठेवलं पाहिजे.
अजित पवारांच्या विरोधात दोनच उमेदवार फक्त बारामतीमध्ये असतात, तर की रोहित पवार आणि युगेंद्र दादा.
एक तुम्हाला स्पष्टपणे सांगतो, रोहित पवार बारामतीतून उभा राहणार नाही म्हणजे नाही. कर्जत जामखेडला मी सोडू शकत नाही, कारण त्यांनी मला आशीर्वाद दिलाय, त्यांनी मला ओळख दिलेली आहे, त्यांनी मला तिथं संघर्ष कसा करायचा ते शिकवलेलं आहे. त्यामुळे मी कर्जत जामखेडला सोडू शकत नाही, पण इथं योग्य असा उमेदवार पवार साहेब नक्कीच देतील एवढं इथं सांगतो.
युगेंद्र दादांचा काय
तुम्ही जर बघितलं की जिथं नवीन चेहरे दिले जाणार आहेत अशा कुठेही चर्चा तिथं कुणाच्याही उमेदवाराची झालेली नाही. आता मी आमदार कर्जत जामखेडचा आहे तर तिथं चर्चा माझीच होणार. त्यामुळे इथं आता नवीन उमेदवार देणार आहे तो कोण हे आज सांगता येणार नाही, साहेब नक्कीच सांगतील.
बारामती कुस्तीगीर परिषदेच्या अध्यक्षपदावर युगेंद्र पवार यांना काढून
युगेंद्र पवार
हटवले हटवले गेले अशी देखील चर्चा आहे, परंतु त्यांना अजून काही कल्पना दिली नाही.
टाकण्यात आलेलं आहे. अजित पवारांनी हे सगळं घडवून आणलं
फार चुकीची गोष्ट आहे. म्हणजे तुम्ही नाराज जर होत असाल तर अशा पद्धतीने तुम्ही काही नवीन कार्यकर्ते नाही तर जे आता काहीतरी कुस्तीकर ह्याच्यातून काहीतरी चांगलं कुस्तीसाठी चांगलं करण्याचा प्रयत्न करत आहे. याच्या आधी काका होते, म्हणजे श्रीनिवास काका होते, आता युगेंद्र आहे. आता त्याच्यावरून तुम्ही काढत असाल, आता काय चार महिन्याची गोष्ट आहे. आता सत्ता महाविकास आघाडीची जेव्हा येईल तेव्हा जिथं कुठं अन्याय झालेला आहे आम्ही तिथं नक्कीच तो अन्याय झालेला मनामध्ये ठेवून ज्या काही गोष्टी करायच्या त्या करून काढू.
झाला. तिकडे निलेश लंके यांच्या पीएला सुद्धा मारहाण झाली आहे.
गुंडागर्दी आहे, सरळ सरळ गुंडागर्दी आहे आणि गुंडागर्दी कुठेतरी थांबली पाहिजे. आता वेल्ह्यामध्ये जिथं मावळचे काही आमदार आहेत, आमदारांचे काही कार्यकर्ते तिथे येऊन पैसे वाटत होते. आता पैसा ज्यांनी शोधला, ज्यांनी या पैसे वाटणाऱ्यावर कारवाई करा अशा कार्यकर्त्यांनी जिथं सांगितलं त्यांच्यावरच आता पोलीस प्रेशर आणते. आता हे आम्ही थोडं खपून घेणार आहे. आणि पोलिसांना आणि अधिकाऱ्यांना सुद्धा एक गोष्ट आम्हाला सांगायची आहे की दोन हजार चोवीसला जेव्हा विधानसभा इलेक्शन होणार आहे तेव्हा महाविकास आघाडी सरकार येणार आहे. गरिबाला, सामान्य लोकांना चूक नसताना सुद्धा जर तुम्ही दबाव तंत्र आणत असाल, अडचणीत आणत असाल तर आम्ही त्यावेळेस योग्य असं उत्तर तिथं तुम्हाला देऊ अशी विनंती इथं सर्व अधिकाऱ्यांना इथं करतो.
कोकण पदवीधर निवडणुकीमध्ये मनसेने माघार घेतलेली आहे. भाजपचे उमेदवार निरंजन डावखरे यांनी राज ठाकरे यांची भेट घेतल्यानंतर हा निर्णय.
आता मनसेला तसं दुसरं काय राहिलेलं पण नाहीये. उमेदवार ते देणार नाहीत आणि दिलेले उमेदवार माघार घेणार, कारण आता ते भाजप बरोबर गेलेले आहेत. भाजप नेहमी नेहमी छोट्या पक्षाला संपवतं. आता हे राज ठाकरे साहेबांना कसं कळत नाही मला माहित नाही, पण हळूहळू त्यांना जाणवेल, पण कदाचित उशीर झालेला असेल की मनसे सुद्धा भाजपला संपवलेली आहे.
दादा, विधानसभेचं इलेक्शन आता चार महिन्यांवरती होणार आहे.
दादा, दुसरा शेवटचा.
अभी कैसे है कि भाजपा में भी कंपटीशन है. भाजपा के एक ऐसा नेता जो अभी सेंट्रल लेवल पे महाराष्ट्र से काम करते हैं, उनको दूसरे राज्य की जवाबदारी दी थी. उस नेता को ऐसा कहते हैं कि टिकट जो विधानसभा का था वो फडणवीस साहब ने कैंसिल किया था और उस व्यक्ति को अगर महाराष्ट्र की जवाबदारी दी तो फडणवीस साहब का क्या होगा, ऐसा कदाचित वो चर्चा उनके कार्यकर्ताओं में होने लगी. तो परसों का जो था तो शायद सेंट्रल जो कमेटी है भाजपा की, उनका ध्यान फडणवीस साहब पे जाए, इसलिए उन्होंने कुछ जो भी किया वो किया होगा, ऐसा बोलते हैं. और दूसरी बात, ये जो अजित दादा गट है और शिंदे साहब का गट है, वो सत्ता में रहते हुए बहुत नीच लेवल का भ्रष्टाचार कर रहे हैं, ऐसी चर्चा है. और चार महीने में वो भ्रष्टाचार बढ़ेगा, क्योंकि उनको भी मालूम है सत्ता आने नहीं वाली. अगर ये बढ़ेगा तो फिर बीजेपी के ऊपर वो आ, कलंक आ जाएगा, इसलिए शायद ये भी किया है. अभी आगे के दस दिन में देखते क्या होता है.
एवढं वातावरण बदलत आहे.
दादा, विधानसभेचं इलेक्शन आता.
कार्यकर्ते पण प्रामाणिक राहणं फार महत्वाचं असतं आणि हा जो विजय आहे तो जर कोणामुळे खऱ्या अर्थाने एवढा जबरदस्त झाला असेल तर हे सर्व जे सामान्य कार्यकर्ते त्यांच्यामुळे आणि पूर्णपणे क्रेडिट या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना आणि मतदारांना जातं. त्यामुळे आपल्या माध्यमातून पुनश्च एकदा या सर्वांचं मनापासून आभार.
करारा जबाब दिलाय ब- बारामतीच्या मतदारांनी. आपण बघितलं.